Hello everyone, मी विनया टेंबे बोलते. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण vocabulary, vocabulary म्हणजे शब्दसंपदा, काही अतिशय महत्त्वाचे शब्द जेव्हा आपण national festival, national festival, national राष्ट्रीय, फेस्टिवल सण, नॅशनल फेस्टिवल म्हणजे राष्ट्रीय सण साजरा करतो तेव्हा हे शब्द जनरली आपण वापरतो. सो बघूया. पहिला शब्द आहे इंडिपेंडन्स डे. इंडिपेंडन्स डे मराठीत अर्थ स्वातंत्र्य दिन. इंडिपेंडन्स डे, स्वातंत्र्य दिन. दुसरा रिपब्लिक डे. रिपब्लिक डे प्रजासत्ताक दिन. रिपब्लिक डे प्रजासत्ताक दिन. फ्रीडम, फ्रीडम स्वातंत्र्य. फ्रीडम स्वातंत्र्य. फ्रीडम फायटर, फ्रीडम फायटर स्वातंत्र्य सेनानी. फ्रीडम फायटर स्वातंत्र्य सेनानी. मार्टर, याचा उच्चार मुद्दाम लिहिलाय कारण शब्द वेगळा आहे. मार्टर, स्पेलिंग पण पहा, MARTYR. Martyr म्हणजे हुतात्मा. आणि मार्टरडम, उच्चार याचा पण लिहिलाय कारण हाच तो शब्द. मार्टरडम, मार्टरडम, मार्टरडमचा अर्थ हौतात्म. हौतात्म म्हणजे मार्टरडम. त्याच्या पुढे पेट्रियट, पेट्रियट, पेट्रियट उच्चार लिहिला आहे, अर्थ देशभक्त. आणि पेट्रिऑटिझम, पेट्रियाटिझम, पेट्रियाटिझम म्हणजे देशभक्ती. फ्लॅग, फ्लॅग हा तर शब्द नेहमीच आहे. फ्लॅग म्हणजे झेंडा. आणि ट्रायकलर, ट्रायकलर, TRI आणि कलर, ट्राय असा उच्चार करायचा. ट्रायकलर तिरंगा. त्याच्या पुढे सॅक्रिफाईस, सॅक्रिफाईस, सॅक्रिफाईसचा अर्थ बलिदान. सिटीझन, सिटीझन म्हणजे नागरिक. सॅल्यूट, सॅल्यूट सलामी. सॅल्युटेशन, सॅल्युटेशन म्हणजे अभिवादन किंवा नमस्कार. सॅल्युटेशन अभिवादन किंवा नमस्कार. National anthem, national anthem, national anthem म्हणजे राष्ट्रगीत. आपलं राष्ट्रगीत जनगणमन. नॅशनल अँथम राष्ट्रगीत जनगणमन. आणि नॅशनल सॉन्ग, नॅशनल सॉन्ग मराठीत आपण याला राष्ट्रगीत किंवा राष्ट्राचं गीत असं म्हणू शकतो, म्हणजे वंदे मातरम. नॅशनल सॉन्ग वंदे मातरम. असे हे 15 शब्द तुम्हाला माहिती असतीलही किंवा एखाद दोन शब्द नवे असतीलही, लक्षात ठेवण्यासारखे शब्द आहेत आणि परत परत ऐकण्यासारखे आणि उच्चारासकट परफेक्ट करण्यासारखे नक्कीच गरजेचे असे हे शब्द. असेच व्हिडिओज माझे पाहत राहा. माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you very much for watching this video today. Bye bye.